गेला होते. आज या ठिकाणी त्यांची निवड झाल्यानंतर ते आज गुरुवारी आपल्या इथे दत्त मंदिरामध्ये दत्त महाराजांचा आशीर्वाद घेण्यासाठी आलेले आहेत. सर्व भाविकांतर्फे त्यांचं आपण स्वागत करूया आणि या ठिकाणी श्री दत्त शिवदत्त मंदिर ट्रस्टच्या वतीने शाल, श्रीफळ आणि फेटा बांधून त्यांचा या ठिकाणी सन्मान करण्यात येणार आहे. तसेच आपल्या गावाच्या भूषणामध्ये गावाचं एक नावलौकिक संपूर्ण राज्यामध्ये ज्यांनी वाढवला, गोरगरिबांसाठी वंचितांसाठी काम केलं आणि राज्यस्तरीय पुरस्कार ज्यांना भेटला, पन्नास हजार रुपये रोख रक्कम आणि राज्यस्तरीय राज्यस्तरीय पुरस्कार, अत्यंत भूषणावा असं काम त्या करतायत. त्यांचा समाज असू द्या, गोरगरीब असू द्या, महिला असू द्या, सर्वांना न्याय द्यायचं काम त्या करतायत. त्यांचाही या ठिकाणी आज सन्मान होणार आहे. प्रथम मी या पंचायत समिती गणाचे निवडून आलेले सदस्य श्री दीपक शेठ कोकडे यांचा, दीपक शेठ कोकडे पवार यांचा सन्मान श्री विठ्ठल.
नवनिर्वाचित उमेदवार पंचायत समितीचे दीपक शेठ कोकडे यांचा इथं दत्त मंदिर मध्ये सन्मान होत आहे. तसेच आपले सुनीता भोसले यांना राज्यस्तरीय पारितोषिक मिळालेलं आहे, त्यांचाही इथं फेटा बांधून सन्मान होणार आहे. शिवदत्त मंदिर आंबळे आमचा मळा इथे हे बघा, सध्या हे आमचे सरपंच सोमनाथ अण्णा आणि विठ्ठल अण्णा, तर हे त्यांना त्यांचा दीपक शेठचा सन्मान करत आहे. दीपक शेठ हे नवनिर्वाचित पंचायत समिती उमेदवार आहेत पहा. हे अतुल शेठ बेंद्रे, हे आमच्या सुनीता भोसले यांचा सन्मान सौ दौंडकर व सौ संभाजी बेंद्रे यांच्या हस्ते त्यांचा सन्मान होत आहे. तर खरोखर म्हणजे महिलांचाच महिलांनी सन्मान केला आहे. तर खरं एक म्हणजे महिला म्हणजे इतक्या आपल्या गावातील महिला प्रगत झाल्यात हे आज जगाला समजलं पहा. आता महेश काका एक त्यांचा म्हणजे वैयक्तिक आपला सन्मान दीपक शेठ कोकडे पवार यांचा करत आहेत. तर खरोखर म्हणजे एक आनंदाची गोष्ट आहे की आज एवढे मोठे नवनिर्वाचित उमेदवार आपल्या मंदिराचं दर्शन घेण्यासाठी आले आणि आरतीचा त्यांनी लाभ घेत मिळाला घेतला. तर दीपक शेठ आत्तापर्यंत कमीत कमी तीन वेळेस इथं आले पहा, मंदिराला भेट दिली त्यांनी.
मॅडम पण आल्या होत्या आणि त्या पण आज इथं येणार आहेत, तर त्यांचाही सन्मान इथं आज केला जाणार आहे. हे आमचे सागर महाराज पवार हे पण दीपक शेठ पवार यांचा सन्मान करत आहेत आणि शुभ आशीर्वाद देत आहेत. पहा, हे आमचे सर्व आंबळे ग्रामस्थ हे पण इथं आज सर्व आवर्जून उपस्थित आहेत. पहा, आमचे सर्म सरपंच सोमनाथ अण्णा, चेअरमन अण्णा पाटील, हे दिलीप बेंद्रे हे पण इथं आज खास उमेदवारांची भेट घेण्यासाठी आणि सन्मान करण्यासाठी आवर्जून उपस्थित आहेत. ह्या वैशाल्या ताई वाळके ह्या पण बघा आज इथं उपस्थित झाल्या पहा आता, तर त्यांचाही इथं सन्मान होणार आहे. ह्या नवन नवनिर्वाचित जिल्हा परिषद सदस्य शिरूर नावरा गट हे बघा त्यांनी आज हे जिंकलेली आहे निवडणूक आणि त्यांचाही इथं सन्मान आमच्या दत्तभक्त बेंद्रे आणि दौंडकर यांच्या हस्ते होत आहे. पहा, खरोखर म्हणजे आज महिला किती प्रगत झाल्यात, तर आज जिल्हा परिषद सदस्य आज वाळके मॅडम बनल्या, खूप खूप म्हणजे एक आनंदाची गोष्ट आहे. हे आमच्या सुनीताताई आंबळेगावच्या रहिवासी आहेत पहा भोसले, तर यांनीही राज्यस्तरीय पारितोषिक मिळवलेले आहे. तर हे अतुल शेठ बेंद्रे आणि हे बा त्यांचाही सन्मान करत आहेत. खरोखर अशी म्हणजे लोक आपली बाहेर आहेत हे असं जगाला पण समजलं पाहिजे की हे आमचे संपूर्ण आंबळे ग्रामस्थ आणि अतुल शेठ, महेश काका, चेअरमन, सरपंच सोमनाथांना हे पण आता फो फोटो शूटिंग करत आहेत. वैशाली ताई मॅडम ह्या म्हणजे फार खुश आहेत पहा. तर त्यांचा आज म्हणजे जिल्हा परिषद महिलेचं म्हणजे आज त्यांनी उमेदवार स्थान पटकावलं, तर त्यांना खूप खूप दत्त महाराजतर्फे त्यांना शुभ आशीर्वाद. हे छोटंसं फोटोशूट चालू आहे. धन्यवाद. रामकृष्ण.